जिजामाता चौक कुडाळ इथं असणाऱ्या मांगल्य स्टोअरमध्ये गणेश सजावटीसाठी लागणाऱ्या शोभिवंत वस्तूंची मोठी रेंज फक्त पाच रुपयापासून सुरू आहे. यामध्ये तुम्हाला मोत्याच्या माळा, विविध प्रकारची तोरणं, गणपतीसाठी लागणारे आकर्षक पडदे, फुलांचे हार, टेबल सजावटीच्या वस्तू, आरास, कापड आणि बरंच काही उपलब्ध आहे.
अ, गणेश भक्तांना अ, मांगल्यतर्फे अ, शुभेच्छा आणि अ, तुमचं आम्ही स्वागत करत आहोत. अ, इथे आम्ही या दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहोत आणि आमच्याकडे पाच रुपयापासून पाच हजार पर्यंत गणपती बाप्पासाठी विविध शोपीस किंवा फुलं सगळं अवेलेबल आहे. तर नक्की विजिट करा मांगल्यमध्ये.
तुमच्या बजेटमध्ये बसणाऱ्या आणि बाप्पाच्या आरासीला चार चांद लावणाऱ्या वस्तू नक्की खरेदी करा. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव वीस एकाहत्तर नव्वद नव्वद या क्रमांकावरती ऋषिकेश शिरसाट यांच्याशी संपर्क करा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.